Namaskar, मी कल्याण जांभरे, गाव देवडे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझी दहा एकर शेती आहे. त्यामध्ये अ, मी दोन एकर मकाचा प्लॉट केला होता. मक्यामध्ये Adaca कंपनीचं ADAMA कंपनीचा Adaca प्लस Atranex, अदाकाचं प्रमाण सहा ग्रॅम आणि प्लस पन्नास ग्रॅम Atranex, याचा दोन पंपाचा डेमो दिला होता मला सरांनी. त्यामध्ये मका मकामध्ये लागवड केल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचा स्प्रे स्प्रे घेतला होता.
म्हणजे तुम्ही पाणी दिलं होतं का मक्याला?
हां, पाणी दिल्यानंतर दोन दिवसांनी स्प्रे घेतला होता.
बरं.
त्यामध्ये त्याचा रिझल्ट रिझल्ट एक नंबर आहे आणि पन्नास दिवसापर्यंत कसल्याही प्रमाणात तण येत नाही.
बरं. बरं.
आणि मका मोठी झाल्यानंतर अ, जरी आलं तरी जास्त प्रमाणात
म्हणजे पन्नास दिवसापर्यंत मका साधारणपणे केवढी होती मका?
अ, कमरेच्या वर जाते.
बरं.
हां, त्यामध्ये तण जास्त वाढत नाही परत मका जास्त वाढल्यानंतर.
बरं.
हां, त्यामुळे अ, तणाचा प्रादुर्भाव कमी राहतो आहे.
आणि अ, अजून काय फायदा वाटतो तुम्हाला?
आणि फायदा म्हणजे दुसरा खतं जे टाकतो आहे आपण, रासायनिक खतं, त्यामध्ये सगळी खतं पिकाला मिळतात, कारण की तण लवकरच मेलेलं असते ना, त्यामुळे स- हां, तण उगवूनच येत नाही.
हां. हं. हं. म्हणजे तण उगवूनच येत नाही. हं.
त्यामुळे सर्व खतं पिकाला लागू होतात.
बरं.
हां.
बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
शेतकऱ्यांना सल्ला देतो की हे तणनाशक अ, चांगल्या क्वालिटीचं आहे आणि तण कसल्या प्रमाणात उगवत नाही आणि खतं जे आहे ते तण न- नाही आल्यामुळं पिकाला लागू होतात.
बरं. बरं.
हां, त्यामुळे सगळ्यांनी वापरलं पाहिजे.
ओके, धन्यवाद.